कर्जत खालापूरच्या जनतेच्या विश्वासाचा खरा पाया बनलेले आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या उपस्थितीमध्ये जनतेसाठी झिजणारे जीवन तेच खरं यशस्वी जीवन. नेतृत्व जेव्हा प्रामाणिकतेच्या पायावरती उभे राहते तेव्हा समाजाला नवी दिशा आणि विश्वास मिळतो. आणि या सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय खासदार तटकरे साहेबांचा सत्कार या मुख्य मंचावरती संपन्न होतोय. आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेबांच्या शुभ हस्ते ही पुणेरी पगडी परिधान करून आदरणीय तटकरे साहेबांचा सपत्निक सत्कार या मुख्य मंचावरती मात्र संपन्न होत आहे. रायगडच्या डीजे रायगडच्या वैभवशाली मातीमध्ये आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांनी संघर्षातून आपलं व्यक्तिमत्व घडवलं. जनतेच्या लहान सहान अडचणींपासून शेती, सिंचन, शिक्षण, रोजगार, पायाभूत सुविधा अशा महत्त्वाच्या क्षेत्रात आपल्या जिद्दीने कार्य केलं.
सामान्यांचे वाण वाहिले, वचन पाळले खरे.
मंत्रिपद, आमदारपद, खासदारपद या सर्व जबाबदाऱ्या ज्यांनी पार पाडल्या त्या आमच्या रायगडचा अभिमान, स्वाभिमान
भाग्य विधाते या मातीचे सुनीलजी तटकरे.
सन्माननीय खासदार तटकरे साहेब. डीजे आनंदाचे डोही आनंद तरंग, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आदरणीय खासदार भारत भूषण तटकरे साहेबांसाठी. हा टाळ्यांचा कडकडाट आयुष्यभर मात्र साहेबांना लक्षात राहील. आज वरदावहिनी देखील उपस्थित आहेत.
सुनीलजी तटकरे.
धन्यवाद, धन्यवाद. कार्यक्रम खूप मोठा आहे, जास्त वेळ घेत नाही. यानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारावरती आकर्षित होऊन सन्माननीय खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख सुनीलजी पाटील साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करत आहेत. हा रायगडच्या राष्ट्रवादीचा विजय आहे, विचारांचा विजय.
आवाज जनतेचा दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊ या साथीने, एका मुखाने हो बोला.
Thank you. आज खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, त्यांच्या नावावरती देखील रेकॉर्ड आहे. जेव्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, फार कमी वयाचे असताना त्यांनी नगराध्यक्ष पद भूषवलं होतं आणि शिवसेना शिंदे गट महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी आदरणीय सुनीलजी पाटील साहेबांची आत्ताच नियुक्ती करण्यात आलेली आहे, अशी घोषणा आदरणीय परांजपे साहेबांच्या वतीने मात्र इथे करण्यात आलेली आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला राष्ट्रवादी पुन्हा.
हॅलो. यानंतर जिल्ह्यातील महिलांचं एक खंबीर नेतृत्व जे आपल्या स्वगृही पुन्हा एकदा परत आहेत, सौभाग्यवती अश्विनीताई पाटील यांचाही पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आमचं स्वागत करूया.
आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला.
यानंतर खोपोली नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय राहुलजी जाधव साहेब देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करत आहे. त्यांना विनंती आहे
आवाज कोणाचा,
राहुलजी जाधव साहेब की आपण पुढे यावं.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला राष्ट्रवादी पुन्हा.
डीजे. उपनगराध्यक्ष सन्माननीय सखारामजी गेणू जाधव यांचे सुपुत्र सन्माननीय राहुलजी जाधव साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बीजेपी शहर अध्यक्ष यांचा पक्षप्रवेश मात्र इथे होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपलं सहर्ष स्वागत.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला.
हॅलो. सौभाग्यवती अनिताताई जितेंद्र शहा, खोपोली शहरातील व्यावसायिक आणि आदरणीय व्यावसायिक जितेंद्र शहा यांच्या धर्मपत्नी आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मात्र पक्ष प्रवेश करत आहेत. माजी नगरसेविका अनिताताई जितेंद्र शहा यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होत आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया.
हॅलो. विनंती करतोय सर्व पाहुण्यांना की आपण अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षा जेबुनिसा शेख यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. त्यांना विनंती आहे की आपण मंचावरती येऊन आपला सन्मान, राष्ट्रवादीचा सन्मान आपण स्वीकारावा.
आवाज जनतेचा.
डीजे एक मिनिट आपण थांबा. जेबुनिसा शेख यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अल्पसंख्याक सेल रायगड जिल्हाध्यक्ष यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. आणि आता जे उर्वरित सत्कार आहेत ते आपण कार्यक्रमाच्या पुढील पुढे आपण करणार आहोत. आता पहिल्यांदा मी विनंती करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष, काही सत्कारही बाकी आहेत, काही पक्ष प्रवेश देखील बाकी आहेत, ते आपण थोड्या वेळाने मात्र घेणार आहोत. काही कारणास्तव आदरणीय राष्ट्रीय